आजच्या बैठकीनंतर
वेगळ्या गोष्टी गोष्टीसाठी होता, तुमचा आक्षेप वेगळ्या गोष्टीसाठी होता, पण चर्चा वेगळ्या दिशेने गेलेली दिसते, काय सांगाल?
नाही, हे बऱ्याच वेळेला होतं एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि आम्ही काय राजकारणी किंवा पॉलिटिशियन्स नाही आहे, त्यामुळे ते कसं हँडल करायचं आम्हाला कळत नाही, टू बी फ्रँक. पण मुद्दा जो आमचा होता किंवा इतके दिवस आम्ही त्याच्यासाठी जे लढत होतो ते की तीन तीन महिने झाले तरी इथे कामच होत नाही आहे किंवा माणसंच कामाला नाही आहेत असं नको. हे आम्हालाही माहिती आहे की ते एका वर्षात होणार नव्हतं, पण आम्ही मुद्दाम धरून ठेवलेलं होतं की एक वर्षात आम्हाला पाहिजे तर कुठेतरी दीड वर्ष दोन वर्षामध्ये ते थिएटर आम्हाला उपलब्ध करून मिळेल. त्याच्या क्वालिटीच्या संदर्भात म्हटलं तर आता प्रसादही आहे, किरणी आहे, आमच्यातलं कोण ना कोणतरी सुनील आहे, प्रत्येक दिवशी कोण ना कोणतरी आमचं इथे उपस्थित आहे आणि त्याचे जे काही अपडेट आहेत ते ग्रुपवरती टाकले जातात. हे सगळं आंदोलन करण्यामागे जे दादांनी सांगितलं की दरवेळेला आंदोलन करावं लागतं असा असे भाव नाही आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये ते आडवं पडून बंद करायचं हेही नाही आहे. आम्ही उलट सगळ्यांना सांगतोय की कुठले तरी मागचे मुद्दे काढून रिव्हर्स गिअर टाकून त्याला खीळ बसवू नका, पुढे जात राहूया. काही गोष्टी पुढे मागे होतील, that is okay, पण लवकरात लवकर रंगमंच आम्हाला वापरण्यासाठी मिळावा एवढी एकच आमच्यातली भावना आहे. आमचे काहीही गैरसमज नाही आहेत किंवा कुठल्याही गोष्टीबद्दल खूप मोठा आक्षेप नाही आहे. फक्त लवकरात लवकर आणि ज्या रिक्वायरमेंट आहेत, ज्या क्वालिटीच्या गोष्टी अपेक्षित आहेत, जे आत्ता बाहेर चालू आहे त्या पद्धतीनं आम्हाला करून मिळावं एवढीच आमची भावना आहे.
आजच्या बैठकीवर समाधानी आहात का? कारण डेडलाईन महापालिका प्रशासनाला दिलेली आहे आणि ती पाळण्यासंदर्भात देखील सूचना केल्या गेल्या.
नाही, आजच्या बैठकीवरती आम्ही समाधानी आहोत, कारण इतक्या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातली सगळी मंडळी छत्रपती शाहू महाराजांनी बोलवल्यामुळे आलेली आहेत, त्याचे इनपुट आलेले आहेत.
समाधानी आहात?
त्याच्यामुळे काय होतं की क्लॅरिटी राहते, कुणालाच काही माहिती नाही असं होत नाही. त्याच्यासाठी या अशा बैठका होणं गरजेचं आहे, याच्या आधीही झालेल्या आहेत. पण ह्या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी ज्या कमिटमेंट दिलेल्या आहेत प्रशासनाने, त्या त्याच्यावरती त्यांनी ठाम राहावं, पूर्ण करून मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे.